अमेरिकेच्या अटॅकनंतर कच्च्या तेलाचा भडका. इराण इस्रायल युद्धादरम्यान भारताचा मास्टर स्ट्रोक. अमेरिकेचा इराणवरती थेट हल्ला. जगभरात कच्च्या तेलाच्या किमती आकाशाला भिडत आहेत. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे अख्खं जग होरपळणार का? तेल $120 पार जाणार? हे प्रश्न जगासमोर असताना या गंभीर परिस्थितीत भारताने मात्र जबरदस्त मास्टर स्ट्रोक टाकला आहे. रशियाकडून तेलाची आयात वाढवली आणि या संकटातही आपला रस्ता मोकळा ठेवला. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ट्रम्पने केलेला हल्ला, कच्च्या तेलाच्या दरातील संभाव्य वाढ आणि भारताची शहाणी रणनीती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या तीन महत्त्वाच्या आण्विक केंद्रावर थेट हल्ला केला आहे: फोर्डो, नतांज आणि इस्फान. या हल्ल्यांमुळे इराण आणि इस्रायलमध्ये आधीच सुरू असलेल्या संघर्षात आणखी एक मोठा आगीचा गोळा पडला आहे. मध्य पूर्वेकडे पुन्हा युद्धाचं सावट निर्माण झालंय आणि याचा थेट परिणाम झालाय जगभराच्या तेल बाजारावर. सध्या ब्रेंट क्रूड ऑइलची किंमत $75 प्रति बॅरलच्या आसपास आहे. पण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हा संघर्ष वाढला तर किंमत 120 ते 130 डॉलरपर्यंत जाऊ शकते. JP Morgan, city bank आणि ड्यूचे बँक सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांनी हीच शक्यता व्यक्त केली आहे. तेल निर्यातीसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली होर्मुझची सामुद्रधुनी हाय रिस्क झोन घोषित झाली आहे आणि त्यामुळे विम्याचे प्रीमियम वाढले आहेत. शिपिंगचा खर्च आणि वेळही वाढतोय. या सगळ्या गोंधळात भारताने मात्र आपली रणनीती अजूनच स्मार्ट बनवली आहे. जून महिन्यात भारताने रशियाकडून दररोज 20 ते 22 लाख बॅरेल आयात केले आहे. हा आकडा सौदी अरेबिया आणि इराकपेक्षाही जास्त आहे. रशियाचं तेल स्वस्त आणि होर्मुझच्या सामुद्रधुनीपासून दूर आहे, म्हणजेच धोका नाही आणि खर्चही कमी. फक्त रशिया नाही, भारताने अमेरिकेकडूनही तेल आयात वाढवले आहे. मे महिन्यात जिथे दररोज 2.8 लाख बॅरेल आयात होत होते, तिथे जूनमध्ये हे वाढून 4.39 लाख बॅरेल झालं आहे. इराण आणि इस्रायलमधील संघर्ष अजून वाढण्याची शक्यता आहे. होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाली तर जगभरातील 20% तेल वाहतूक थांबू शकते आणि त्याचा परिणाम आपल्यावरही होईल. पण सुदैवाने भारताने गेल्या 2 वर्षात रशिया आणि अमेरिकेकडे वळून आपला तेल पुरवठा शाबूत ठेवला आहे. तर मित्रांनो, जगभरात अस्थिरता वाढली असली तरी भारताने यावर उत्तम उपाय शोधला आहे. कच्च्या तेलाचे दर वाढत असले तरी भारताने रशिया व अमेरिकेकडून तेल आणून आपला पुरवठा सुरळीत ठेवला आहे. एकीकडे युद्धाचा भडका तर दुसरीकडे भारताचं शांत पण सहन पाऊल. ट्रम्प यांच्या हल्ल्यानंतर जग हादरत असतानाच भारताने स्वतःचा तेल मार्ग मात्र बरोबर काढला आहे. कच्च्या तेलाचा हा स्फोट थांबेल की अजून धगधगेल? हे युद्ध केवळ इराण इस्रायल पुरतं मर्यादित राहील का, की जगातल्या इंधन अर्थव्यवस्थेचा तिळपापड करेल? तुम्ही सज्ज आहात का? सबस्क्राईब करा आणि पुढच्या अपडेटसाठी तयार राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हे युद्ध थांबेल की हे युद्ध अजूनच जास्त भडकेल.